संघटना आपल्या दारी उपक्रमानं खडकवासल्यात लोकशाही सेवा थेट नागरिकांपर्यंत.
आजपासून पतित पावन संघटनेतर्फे संघटना आपल्या दारी हा उपक्रम राबवण्यात येत आहे.
पालिका निवडणुका नाहीत, नगरसेवक पद रिक्त आहे आणि सध्या प्रशासकांची सत्ता आहे. अशा परिस्थितीत खडकवासला परिसरातील नागरिकांना त्यांच्या दैनंदिन अडचणींसाठी विविध कार्यालयांचे हेलपाटे मारावे लागत आहेत. ही अडचण ओळखून पतित पावन संघटना पुणे शहर खडकवासला विभागाच्या वतीनं संघटना आपल्या दारी हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. उपक्रमाचा उद्देश प्रशासन आणि नागरिक यांच्यात समन्वय साधत नागरिकांच्या अडचणी थेट त्यांच्या परिसरात सोडवणे हा आहे. खडकवासला अध्यक्ष विजय क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाची सुरुवात रविवार 20 एप्रिल रोजी धनकवडी लास्ट बस स्टॉप इथं सकाळी 11 वाजता झाली. विजय क्षीरसागर म्हणाले,
पतित पावन संघटना खडकवासला विभागातर्फे संघटना आपल्या दारी हा उपक्रम आजपासून चालू करतोय. आजच्या ठिकाणी सर्वे नंबर 16, 4 नंबर गल्ली, आपल्या दामोदर वृंदावनच्या इथनं आपण ही सुरुवात करत आहोत. आपल्या क्षेत्रीय कार्यालयातल्या येणाऱ्या अडचणी असतील, शासनाच्या कित्येक योजना असतील, विविध योजनांचा लाभ कित्येक लोकांना भेटत नाहीये. परत कित्येक तक्रारी आपण करतो ना, आपल्याला अडचणी येत असतात, त्या तक्रारी आपण वारंवार करत असतो, त्या अडचणी सुटत नाहीयेत. आज रस्त्याचा असेल, पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेज असेल किंवा लाईट प्रश्न, विविध प्रकारच्या अडचणी या लोकांना दैनंदिन जीवनामध्ये येत असतात. प्रत्येकजण त्यामागे प्रश्न जेव्हा येतो तेव्हा शासनाच्या दारी जात असतो, पण कित्येक वेळा कामं होत नाहीत. तर संघटना आपल्यासाठी नवीन उपक्रम घेऊन आलेला आहे. आपल्या संघटना आपल्या दारी ज्या ठिकाणी आपण येतो त्या ठिकाणी आपण शासनाच्या येणाऱ्या अडचणी, या नागरिकांच्या अडचणी पूर्ण जाणून घेऊन त्यावर अधिकाऱ्यांना सांगून पूर्णतः आपण त्या अडचणी सोडून घेतो. आज या ठिकाणी दामोदर वृंदावन या ठिकाणी आज आपला नवीन उपक्रमाचा दिवस आहे आणि त्या ठिकाणच्या अडचणी पूर्ण जाणून घेण्यासाठी आपण थांबून पूर्णतः नागरिकांशी संवाद साधून या पूर्ण अडचणी सोडवणार आहोत. तर ज्यांना ज्यांना प्रशासनाच्या शासनाच्या ज्या काही अडचणी असतील त्यांनी संघटनेला आपण पूर्णतः त्या स्वरूपात मांडावेत.
नागरिकांच्या वेळेची बचत व्हावी आणि त्यांना हक्काच्या व्यासपीठावरून आपली समस्या मांडता यावी हा या उपक्रमाचा उद्देश आहे. दर शनिवारी व रविवारी सकाळी 10:30 ते 1 या वेळेत हा उपक्रम आंबेगाव पठार धनकवडी परिसरात विविध ठिकाणी राबवण्यात येणार आहे. उपक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी संघटनेचे जिल्हाध्यक्ष दिनेश भिलारे, शहर अध्यक्ष स्वप्नील नाईक, शहर संघटक ललित खंडाळे, ग्राहक संघटनेचे जिल्हाध्यक्ष शंकरराव पाटील, मार्गदर्शक राजाभाऊ घाडगे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
दामोदर वृंदावन सोसायटी आणि साई सिद्धी चौक इथं नागरिकांशी थेट संवाद साधण्यात आला. संघटनेच्या प्रतिनिधींनी उपक्रमाची सविस्तर माहिती देत अडचणी नोंदवून घेतल्या. नागरिकांनीही या उपक्रमाचं स्वागत करत संघटनेच्या पुढील कार्याला शुभेच्छा दिल्या.